फायनली आपलं लग्न झालं.
हा मग.
लव्ह मॅरेज मला वाटत नव्हतं सक्सेसफुल होईन आपलं.
हे बघा, जर प्रयत्न दोन्ही साईडने झाले ना तर लव्ह मॅरेज काय काही कुठलं पण मॅरेज सक्सेसफुल होतं.
हो ना.
आणि फक्त हे म्हणण्याच्या गोष्टी नाही का की ऑदर कास्ट होणार नाही, तिचं एज जास्त आहे, तिचा पास्ट आहे, असं फक्त म्हणण्याच्या गोष्टी असतात.
मला फक्त तुझ्याकडून एकच इच्छा आहे की मला अशीच आयुष्यभर साथ दे.
हम्म. हो, तुम्हाला एक विचारायचं होतं मला.
विचार ना.
तुम्हाला माझ्या अगोदर कोणी आवडत होतं का?
आवडत तर होतं रे, पण काय करणार, ते नशिबात नव्हतं.
म्हणजे?
जे आम्ही कधी असं बोललोच नाही, मी व्यक्तच नाही केलं कधी प्रेम तिच्यावर. आणि तुला
नाही, मला नव्हतं कोणी आवडत. मला
असेल कोणीतरी शाळेतला, कॉलेजमध्ये.
नव्हतं कोणी आवडत. हे- म्हणजे मूळ म्हणजे ही एक गोष्ट अशी असते की नाही का, पास्ट काढण्यापेक्षा जे आपल्या सोबत आहे ना त्या विषयावर बोललेलं चांगलं असतं.
हम्म.
कोणी आवडत होतं ह्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे आता कोण आवडतं.
मग तुला माझ्यात काय आवडतं?
तुमचा स्वभाव.
आता पा पुढं काय विचार केलास
कशाच? बास, मला तर एवढं पाहिजे होतं की आपलं लग्न ते झालंय फायनली.
फ्युचरचा?
आता कसंही जगता येईल बास. आतापर्यंत तर माझं एकच स्वप्न होतं ते म्हणजे आपल्या दोघांचं लग्न. बास, ते झालंय एकदाच. आता कसं पण जगता येईल रे, मी तुझ्यासोबत कशी पण जगायला तयार आहे.
म्हणूनच मला तू आवडतेस माहिती आहे का? कारण कसं आहे, आजकालच्या मुली कसं आहे ना, गरीब असलं ना की नकार देतात डायरेक्ट.
हम्म.
तुम्हाला त्या परिस्थिती पण साथ देतेस ना, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
असं काय नसतं रे, पैसा म्हणजे सगळं काय असतं माहितीये का? जीव लावणं लय इम्पॉर्टंट असतं.
आजकालच्या मुलींना नाही कळत ना ते. म्हणूनच तुम्हाला आवडतेस माहिती आहे का? माझी परिस्थिती आहे ना एवढी गरीब असून पण तुम्हाला साथ देतेस ना.
जाऊ दे रे, पैसा म्हणजे सगळं काही नसतं माहितीये का? जीव लावणं लय महत्वाचं असतं. तुझं जीव लावतोस ना मला खऱ्या मनाने, तुम्हाला लय आवडतो.
खरंच सगळ्या मुलींनी जर तुझ्यासारखाच विचार केला ना तर आज सगळ्या मुलांचे लव सक्सेस होतील माहिती आहे का?
मग पण सगळ्या माझ्यासारख्या नसतात ना.
तोच तर प्रॉब्लेम आहे ना, मुली समजूनच घेत नाहीत ना मुलांना.
हम्म, जाऊ दे, मुलं पण काय काय तसेच आहेत ना, प्रत्येक जण तुझ्यासारखा थोडी आहे.
ते पण आहे.
मुलं पण तेच करता, मुलींचा यूज करता, सोडून देता. कोणाला लग्न करायचंय कोणासोबत?
सगळे तसे नसतात रे.
मग मी तेच सांगते, सगळे सारखे नसतात. मला हे बघ, दुनियाची काय घेणं देणं नाही, आपलं लग्न झालं बस. आपल्याला काय करायचं एवढा विचार करून? मग आता काय सगळ्यांचे लग्न लावू दे ना बसणार आहे का?
नाही रे, तसं नाही असं वाटतं मला. जसं आपलं सक्सेसफुल झाले ना लव, सगळ्यांचे सक्सेसफुल व्हावा.
हम्म. असं नसतं होत, ज्याच्या नशिबात असं त्याचं होतं, ज्याच्या नाही ते नाही होत. हे बघ, देव वेस्ट काहीच बनवत नाही, जोड्या नाही, काहीच नाही, काहीच नाही. ठीक आहे, जे ज्याच्यासाठी योग्य आहे ना तेच बनवतो.
त्यामुळे तर तुम्हाला भेटलीस ना.
हम्म. नशीब तुझं.
तुझं
जाऊ दे चल, एवढा नाही लोड घ्यायचा. आहे ते आयुष्य आपल्याला जगायचं आता मस्त.
हम्म. ते आहे, आपल्याला आजपासून कशाचंच बंधन नाही आहे.
हम्म हम्म.
आपण आता नवरा बायको झालेलो आहे.
खरंच मला विश्वासच बसत नाही.
नाही.
खरं तर मला विश्वासच बसत नाही का आपलं लग्न झालं.
हो ना, मला पण आधी वाटत होतं की घरचे काय बोलतील, हा हो बोलतील का नाही बोलतील.
जाऊ दे, पण एकदाच आपलं लग्न झालं.
झालं.
माझ्या मैत्रिणीला एवढा आनंद झाला होता ना की बास. कारण त्यांना माहित होतं ना मी किती येडेचाळे करत होते तुझ्यासाठी.
हम्म. माझे पण मित्र तसेच आहेत.
हम्म. त्या यशचं काय झालं, त्याची गर्लफ्रेंड?
त्याचं पण चालू आहे, त्याच्या घरी बोलावं लागणार आहे आता आपल्याला जाऊन. त्याचं पण करून द्यावं लागेल.
हा का? ते आहे का तयार पण मुलगी?
आहे ते तयार, आता प्रेम म्हटल्यावर.
हम्म हम्म. मला तर खरं सांगू का, आपली फर्स्ट टाइमची भेट आठवती.
हम्म. मला
आपण भेटलो होतो तेव्हा.
त्यानंतर कधी भेटलो आपण डायरेक्ट लग्नात.
अरे प्रेम तसंच असं माहितीये का, रोज रोज भेटलं ना असं पानसटपणा होऊन जातो. कदर नाही राहत एकमेकांची.
हो, ते पण आहे.
हम्म. मला काय वाटतं माहितीये का, आपण जर रोज रोज भेटलोच असतो ना कदाचित आपलं लग्न झालं नसतं.
हम्म. हम्म. तू एवढी भानखोर होतीस ना.
हम्म, त्याच्यामुळे तू कधी लग्नच केलं नसतं माझ्यासोबत.
पण पण आता पण भांडणारच आहेस ना तू.
हा मग विषय आहे का? मी थोडी एवढं मिस केलेले चान्स मी थोडी असे वाया घालू देणार आहे. आता आयुष्यभर तुम्हाला सहन करायचं.
दुसरे लोक करतात काय, लग्न झालं तेच करतात, सगळे तेच करतात.
हम्म. हम्म, तू पण तेच कर.
आता आपण कुठेतरी फिरायला जाऊया. तुला कुठं जायचंय?
मला माझी पहिल्यापासून खूप इच्छा आहे नाही का, मी कॉलेजमध्ये असताना की गोव्याच्या बीचवर जावं, मी शॉर्ट घालावं, रील्स बनवावे, त्या पोस्ट कराव्यात, स्टेटस टाकावं, बस माझ्या एक्सला जळवावं. म्हणजे माझ्या फ्रेंडला, माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी वगैरे आहेत ना, त्यांना जळवावं खूप असं.
जाऊ ना आता. आता आपलं लग्न झालेलं आहे, आपण आता कुठे पण जाऊ शकतो ना.
हा, आता माझ्याकडे लायसन आहे ना.
<laughs> जाऊ आपण, करू प्लॅन.
हं. आणि तुमच्या घरचे
सांगेल की मम्मी पप्पांना. हा हो, मग का नाही ऐकणार.
ऐकतील ना ते? ठीक आहे, तसंही आपल्याला हनीमूनला जावंच लागेल बाहेर.
कुठं?
हनीमूनला, आता हनीमूनलाच म्हणावं लागेल ना.
हां. हो.
हम्म, जाऊया, खूप मज्जा करू बर का.
हो, ते तर आहे, मजा करणारच आहे.
हा.
मजा करावंच लागणार आहे.
हम्म. मला तर खूप आनंद होतोय असं आतून.
मला पण होतंय. जाऊ आपण.
हम्म. कधी जायचं?
ठरवू ना, आपल्या घरी गेलं ना प्लॅनिंग करू आणि जाऊ.
ठीक आहे ठीक आहे.
नक्की जाऊ, या महिन्यातच जाऊ.
हा, चालतंय, जाऊ. मला लय छान छान कपडे घेऊ बर का पण आपण एवढुले.
चालेल की.
हम्म.
तुझी इच्छा आहे ना, घेऊ आपण.
माझ्या रील्स काढता ना तुम्ही?
हो नक्की, आपण सोबत काढू
हा. हा, चालतंय.
बीचवर.
हम्म.
बाई, माझं किती दिवसाचं स्वप्न आहे, एकदाच लग्न झाल्या पूर्ण होईल, मला गोवा बघायला भेटेल.
जाऊ की मी पण येईल, आपण दोघं.
ठीक आहे, आता तुम्ही ना चला पटकन घरी, मला ना मम्मी पप्पा पण वाट बघत असतील ना, मला स्वयंपाक करायचा आहे, अजून आपल्याला प्लॅनिंग करायचंय गोव्याला जायचं. हा, अजून मला कुठले कुठले ड्रेस घ्यायचे, कसल्या कलरचे घ्यायचे, लय प्लॅनिंग करायचं.
हो, मम्मी पप्पा पण वाट बघत असतील.
चला तुम्ही आता पहिली गाडी काढा.
चल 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 बसली.
हम्म, बसले.
चल.